योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता या दिवशी जमा होणार. तर विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारने घवघवीत यश मिळाल्यानंतर गेल्या वर्षी 2024मध्ये राज्य सरकारने बघा आता महिलांना पैसे कधी जमा होणार आहेत, तर सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही पुढे विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारने बघा तर लाभार्थ्यांना 7 हप्ते तुम्हाला रक्कम जी आहे ती 7 हप्त्यांची रक्कम लाभार्थ्यांच्या मिळालेली आहे. तर तुम्हाला आठवा आणि नववा हप्ता जो आहे आता मिळणारा, तर त्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, यातूनच बघा राज्य सरकारकडून आता 9 लाख अधिक महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्यांचा पत्ता कट होणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे, अशातच तुमचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना या योजनेमार्फत त्यांच्यामुळे आता महिलांची धडपड वाढताना देखील आता वाढलेली आहे. ज्याच्यात बघा मोठी अपडेट समोर आलेली आहे की तुम्हाला 1500 रुपये जमा होणार आहेत की 2100 रुपये, तर 2 महिन्यांचे हे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी मोठे गिफ्ट मिळणार आहे. तर ते गिफ्ट काय आहे बघा, राज्य सरकारकडून फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता 1500 रुपये 2 हप्ते सोबत मिळणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात बघा, अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वीच त्यांनी सांगितलं की सरकारच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केले. आता महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी सुद्धा याबाबतची मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे त्या म्हणाले की 8 मार्चला महिलानिमित्त बघा, महिला दिन आहेत 8 मार्चला, ठीक आहे. तर महिला दिनानिमित्त महिलांसाठी सभागृहात विशेष आयोजित केले जाणार आहेत, विशेष सत्र आयोजित केले जाणार आणि 8 तारखेला शनिवार असताना देखील हे सत्र आयोजित केलं आहे. तसंच सर्वात लाडकी बहिणी असलेल्या, सर्वात जास्त लाडकी बहीण योजना असलेल्या लाडक्या बहिणींसाठी योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे ते पैसे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. बघा, म्हणजे पूर्वसंध्येला तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. महिला दिनाच्या 8 मार्चला हे तुम्हाला पैसे जमा होणार आहेत संध्याकाळी. त्यामुळे सर्वांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. तर 8 मार्चला, ठीक आहे, जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, तर त्यांच्या नेतृत्वाखाली दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे भारताने पहिल्यांदाच एकाच वेळी 20 लाख घरांचे वाटप होताना पाहिलेले आहे. आणि त्यांनी स्पष्ट केले आहे की घरांसोबत लाभार्थ्यांचे शौचालय, सौर पॅनल, लवकरच त्यांना गॅस सिलेंडर मिळणार आहेत. बघा, तर गॅस सिलेंडरचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि त्यात तुम्हाला सर्व काही केवळ पंतप्रधानांमुळे, नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कृतिशील, सक्षम आणि नेतृत्वामुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो. त्यामुळे बघा ताईंनो, आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असते. बघा, तर तुमचा 8वा हप्ता आहे. 8वा हप्ता तुम्हाला आता 1500 आणि हे 1500 म्हणजे तुम्हाला टोटल 3000 रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. आता सर्वांना असं वाटत आहे की 2100 रुपये आम्हाला कधी मिळणार, तर 2100 रुपये संदर्भात जो विचार आहे तो आता अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे की 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. जेव्हा अजित पवार साहेब जे आहेत, अर्थमंत्री अजित पवार साहेब जेव्हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत तेव्हाच तुम्हाला ते समजणार आहे की आम्हाला 2100 मिळणार की 1500 रुपये हप्ता मिळणार. त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये 2100ची तरतूद तर केलेलीच आहेत, परंतु आता लाडक्या बहिणींना आता 2 हप्त्यांचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे, 1500 1500, म्हणजे तुमचे 2 महिन्यांचे पैसे एकत्रित जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात पण लवकरच होणार आहे. त्यामुळे 8 मार्चला सांगितलं आहे त्यांनी, 8 मार्चला महिला दिनानिमित्त हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट तुम्हाला असणार आहे ताईंनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला, जानेवारीचा सुद्धा तुम्हाला हप्ता मिळाला आहे. आता फेब्रुवारी आणि मार्च हे दोघी हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार आहेत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांनी पेपरमध्ये सुद्धा आलं की 8 मार्च महिला दिनाच्या निमित्त तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. काही तांत्रिक अडीअडचणींमुळे तुम्हाला हे पैसे जमा झालेले नाहीत, त्यामुळे ते पैसे लेट झालेले आहेत आणि हे पैसे आता लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील त्यांच्यामध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.